मी या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी होतो मी माझ्या खाजगी कामानिमित्त बोपोडी या ठिकाणी चाललेलो होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर मला गर्दीचा मॉब दिसला मॉब दिसल्यामुळं मी गाडी इथं ओढवली तर त्यावेळी इथं पोलीस दोन पोलीस इथं दरवाजा पकडून उभे राहिलेले होते कारण आतील व्यक्ती इतका हिस्त्र झाला होता की त्यांनी अक्षरशः पोलिसांवर देखील के हल्ला केलेला होता मी ज्या ठिका ज्या वेळेस खिडकीतून बाहेर आतमध्ये पाण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्याच्या हातामध्ये काच होते आणि तो माझ्यावर फेकण्याच्या तयारीत होता पोलिसांनी मला बाहेर बाजूला खेचून घेतलं की साहेब तुम्ही तिथं जाऊ नका तो तुमच्यावर देखील हल्ला करू शकतो अशा प्रकारे ज्या तोपर्यंत पोलिसांनी इतर पोलीस फोर्स बोलून त्याला ताबडतोब त्याच्यावर झडप घालून त्याला, त्याला पकडलं पकडल्यानंतर त्याला ते घेऊन गेले आणि ज्या ठिकाणी आम्ही विहारामध्ये एंट्री केली त्यावेळेस लगेच अध्यक्ष खैरे साहेब वगैरे इथं आले आणि आम्ही विहाराची अक्षरशः इतकी नाजधूज झाली होती बाबा ए, की बाबासाहेबांचा गौतम बुद्धांचं हे मूर्ती वगैरे पाहून अक्षरशः मला पण काही वेळा असं सुचसावं सुचलं की काय करावं काय नाही हे मला सुचना असं झालं आणि मग त्यावेळेस अक्षरशः पोलीस प्रशासन वगैरे आले त्यांचे पोलीस वगैरे हे सग आम्ही सर्वांनी मिळून हे विहार पहिल्यांदा साफ करून घेतलं आणि पोलिसांनी आपल्याला इतकी मदत केली त्यांनी सगळे फोटो वगैरे आणून मुद्दी बुद्धमूर्ती वगैरे आणून इतर प्रतिष्ठापना करून वंदना वगैरे घेऊन या सर्व गोष्टी पाहि मला फक्त आपल्या जनतेला बौद्ध समाजाला एवढीच विनंती करून की असे हल्ले तर आपण खपून घ्यायचे नाहीच परंतु जे बुद्धांनी आपल्याला जी धम्माची शिक्षण शांतीचा संदेश दिलेला आहे त्या शांतीच्या संदेशाप्रमाणेच आपण जायला पाहिजे कायदा सुव्यवस्था अबाधित होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने आपल्याला चांगल्या प्रकारे मदत केली आपणही पोलीस प्रशासनाला चांगली मदत केलेली आहे पोलीस प्रशासनाचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो सर्वांना जय भी, भीम नवबुद्ध मालनाव भीमराव खैरे अध्यक्ष भारती बौद्ध महासभा धानुरी शाखा आम अध्यक्ष आम्रपाबी बौद्ध विहार काल संध्याकाळी साडेचार वाजताची एक घटना आहे मला फोन आल्याबरोबर मी पाच वाजता इथं पोचलो होतो ज्यावेळेस पोचलो त्यावेळेस बाहेर दोन पोलीस उभे होते आज मी जाण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांनी आज जाऊ दिलं नाही कारण आतमध्ये तो आरोपी होता तर मी जसं आलो आतमध्ये नंतर आरोपीबा पकडून घेत गेल्यानंतर मी या ठिकाणी हजर झालो त्यानंतर मी तिचा व्हिडिओ काढवा आणि एकदम दिमाग एकदम खराब झाला की काय करावं काय नाही परंतु तरी मनात शांती ठेवली आणि सर्व मदत केली साफसफाई करायसाठी आणि मागे मी जो व्हिडिओ काढला आतला तो मी मुद्दामून मी व्हायरल केला नाही कारण मी व्हायरल जर केला असता तर बाकी लोकांची डोके अधिक भडकली असती आणि अधिक त्यांनी काहीतरी विपरीत झालं असतं म्हणून मी तो व्हिडिओ व्हायरल केला नाही परंतु हे याकरता पूर्वीच जे कर्मचारी होते त्यांनी चांगलं सहकार्य केलं त्यांनी पूर्ण म्हणजे लोकावर कंट्रोल केलं आमचे जे ॲडव्युकेट आले त्यानंतर आनंद चव्हाण त्यांनी बी पब्लिकना समजून सांगितलं त्यामुळे पब्लिक थोडी शांत राहावी त्यानंतर आपण पोलिसनीच पूर्ण बुद्धमूर्ती बाबासाहेबाची प्रतिमा गौतम बुद्धाची प्रतिमा नवीन आणली आणि त्याची आपण बोधाचार्याच्या हस्ते त्याचं आपण इथं प्रतिष्ठापना केली आणि त्यामुळे तो पूर्ण मॉप शांत झाला परंतु ही धानुरी गाव धानुरी गाव किंवा विश्रांतवाडी हा आपल्या वंचित बहुजन आघाडी किंवा इतर बौद्ध समाजाचा भाग केव्हा आहे अशा ठिकाणी अशा प्रकारचा हल्ला होणं हे फार मोठं घातक आहे आणि भविष्यामध्ये असा व्हायलाच नाही पाहिजे याची खबरदारी पोलीस प्रशासनानं घ्यावी हवी घ्यायला हवी आणि जनतेंना मी आवाहन करतो की त्यांनी जे काही करायचं आहे शांततेत गे, शांततेनं क करायचं आहे आणि सर्व ज्या लोकांनी सहकार्य केलं त्यांनी शांतता पाडवी सर्वांचे मी आभार मानतो येथेच थांबतो जय भीम जय भारत न बुद्ध सर्वांना क्रांतिकारी जय भीम मी नीताताई अडसुळे भीम आर्मी बहुजन एकता मिशनची महिला अध्यक्ष कालच मला ही घटना माझ्या कानावर आली होती आमच्या मंदाताई गायकवाड सुजाताताई ताई नायकवाड यांनी मला सांगितले या भागात राहणाऱ्या आहेत त्या आणि त्यांना परिस्थितीचा आढावा घ्यायला सांगितला म्हटलं जाऊन बघा काय आहे आणि आज अचानक सतीश पवार म्हणून आमचे जे कार्यकर्ते त्यांनी आम्हाला सांगितलं ताई नागपूरचाळ बंद आहे नागपूरचाळीतले सगळे दुकानं बंद आहेत तर काही दंगल वगैरे किंवा काही मोर्चा वगैरे आहे का तिथं तर म्हणलं मी पाहते आणि आणि त्यानुसार मी आज इथं या ठिकाणी पंच या पंचशिला बुद्धविहार या ठिकाणी ही घटना घडलेली आहे अतिशय निंदनीय घटना घडलेली या ठिकाणी मी भेट दिलेली आहे आणि आपले आंबेडकरी चळवळीतले जे नेते नेते दीपकभाई केदार यांनीसुद्धा या ठिकाणी आत्ता चाललेले आहेत तर अशा ज्या घटना घडतात तर या वेळीच थांबल्या पाहिजे अशा ज्या विटंबना होतात ह्या का होतात याच्या मागे काय कारण आहे याचाही पोलिसांनी तपास केला पाहिजे जो व्यक्ती या ठिकाणी घुसला गुप्ता नावाचा तो का आला कसा आला याचा याचाही शोध घेतला पाहिजे आणि याच्या खोलपर्यंत गेलं पाहिजे आम्हीसुद्धा भीम आर्मी एकता कमिशनच्या वतीनं पोलीस कमिशनर साहेबांना आम्ही एक पत्र देणार आहोत आणि या घटनेची सखोल चौकशी करावी आणि येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये जसा सलोखा सर्व धर्मांमध्ये राखला जातो तो हा कायम राखला जावा अशा काही लोकांमुळे इथला धार्मिक तेढ किंवा काही निर्माण होऊ नये याची काळजी प्रशासनाने घ्यावी पोलीस प्रशासनाने घ्यावी आणि राज्य सरकारने याची दखल घ्यावी असे मी सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे आणि महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी बांधवांना शांततेचं आव्हान या ठिकाणी करत आहे की आपण कोणत्याही तीव्र भावना या ठिकाणी व्यक्त करू नये अतिशय संतापजनक प्रकरण आहे आणि महाराष्ट्रच नाही तर देशभरातून या प्रकरणावरती सोशल मीडियामध्ये प्रतिक्रिया आहे महाबोधी बुद्धचा हा दुसरा हल्ला आहे आणि हल्ल्याचा प्रकार हा सारखाच आहे आरोपी त्या ठिकाणी अटक झालेला आहे गुन्हा सुद्धा त्याच्यावरती नोंद झालेला आहे पोलिसांच्या वरती हल्ल्याचा सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे ससून मध्ये जी तोडफोड झाली त्या संदर्भात बी काहीतरी कारवाईची भूमिका घेतल्याचं समजते त्याचा पाठपुरावा आम्ही करू माते फिरवय म्हणून पुढं आलंय हे एवढं सहज वाटतंय का हे एवढं सहज आहे का महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात बुद्ध विहार बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली की आरोपी माते फिरू असतो आंबाजोगायच्या बारदापूरला पुतळ्या फोडण्यात आला आरोपी माते फिरू निघला नांदेडच्या माळेगावमध्ये आला त्या ठिकाणी विटंबना केली आरोपी तिथंही माते फिरू निघला जेव्हा जेव्हा आमच्या धार्मिक स्थळावरती हल्ले होतात आमच्या अस्मितेच्या केंद्रावरती हल्ले होतात तेव्हाच आरोपी माते फिरू कसा काय असू शकतो आणि माते फिरू असलेला आरोपी एवढं सहज बोलायचं आणि सोडून द्यायचं हे आम्ही खपून घेणार नाही माते फिरू असता तर सी सी टी व्ही पहिल्यांदा कसं का काय फोडला असता बरं सी सी टी व्हीची जी स्क्रीन आहे ती नाही फोडली ज्याच्यात रेकॉर्डिंग होती ती मशीन फोडली आणि ज्या पद्धतीने इताल्या मूर्तीवरती फोटोवरती हल्ला केलाय ती क्रूरता लक्षात घेता हा माते फिरू नाही तर हा आतंकवादी हे असणारा आम्ही या ठिकाणाहून जाहीर करतो आमच्या धार्मिक स्थळावरती सुनियोजितपणे आतंकवादी हल्ला झालाय हा आतंकवादी हल्ला आहे आणि त्याच हिशोबाने त्या त्या आतंकवाद्यावरती कारवाई झाली पाहिजे टालमटली या ठिकाणी चालू देणार नाहीत आरोपी अटक आहेत त्याचा असणार नाडग्या ठीक राहिल्या नव्हत्या पाहिजे आणि त्या ठिकाणी पी सी आरमध्ये मध्ये त्याचा कार्यक्रम पोलिसांनी लावला पाहिजे इथून जातो ससूनमध्ये मध्ये का फोडतो कारण त्याला मनोरुग्ण करायला सोपं जावं ही सगळी परिस्थिती आमच्या लक्षात येते आमच्या भावना तीव्र आहेत जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्तेचं केंद्रस्थान आम्ही होतो तेव्हा तेव्हा नियोजितपणे आमच्या अस्मितेवरती हल्ला करून आमचं लक्ष भटकवण्याचं काम केलं जातं आता दंगली होणार नाहीत आता समाज सुशित झालेला आहे आज आमच्या हातामध्ये सत्तेचे केंद्र यायला लागलेत म्हणून जाणीवपूर्वक हा हल्ला घडून आणलेला आहे पण आम्हीही या ठिकाणी शांत बसणार नाहीत आरोपीच आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार आमची मागणी यंत्रणेला हा धार्मिक स्थळावरती आतंकवाद्यांनी केलेला हल्ला आहे दलित आदिवासी मुस्लिम यांनाच युए लागणार आहे का आज सहा सहा वर्ष झालं नक्षलवादी म्हणून कार्यकर्ते जेलमध्ये डांबलेत एवढा मोठा हल्ला होऊन युएीए आजची कारवाई का झाली नाही आपल्या देशात आतंकवाद्यांवरती जे जे कलम लावले जातात ते सगळे कलम याच्यावरती लावण्यात यावं ही असणारी आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे ही आमची मागणी आहे पोलिसांवरती हल्ला झालाय तीनशे सातचा सा गुन्हा दाखल झाला पाहिजे जाती भावनेतून हल्ला झालाय त्यामध्ये यु ए पी ए लावून आतंकवादी हल्ला घोषित केला पाहिजे आणि या ठिकाणी कायमस्वरूपी पोलिस संरक्षण दिलं पाहिजे दुर्दैव आहे की आज ही घटना एवढी नियोजितपणे झाली आहे कुणीतरी याचा मास्टर माइंड असल्याशिवाय ही घटना झालेली नाही चळवळीतला आमचाही अनुभव आहे महाराष्ट्रात अनेक घटनांना आम्ही भेटी देतो आम्ही घटनेचं स्वरूप बघूनच सांगू शकतो त्याच्यामुळे माझं पोलीस अधीक्षक इथले जे काही असतील कमिशनर असतील गृहमंत्री असतील मुख्यमंत्री असतील यांना आमचं आव्हान आहे की कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा आणि दंगली घडवण्याचा मास्टर माइंड कोण आहे तो उघडा करा त्या आरोपीचं सोशल मीडिया अकाउंटची चेक झालं पाहिजे तो आरोपी ज्या प्रॉपर नागपूरचा आहे नागपूर हे आर एस एसचं केंद्र आहे त्याचे काही लागे बांधे विचारधारेशी आहेत का ते बघितले पाहिजेत आणि त्या दिशेने सगळे पाळेमुळे त्याच्या सगळ्या विचारधारेची त्याची कर्मट संघटनेशी काही आहे का याचा सुद्धा शोध शुद लागला पाहिजे त्याला कुणी ट्रॅप करून इथं पाठवलं याचा शोध लागल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाहीत या भागातले आमदार काय नाव सुनील टिंगरे, टिंगरे।, टिंगरे नावाचे आमदार आज ही घटना देशात व्हायरल झाली पण त्यांनी येऊन भेट दिलेली नाही किती दुर्दैव आहे हो की या भागातले लोकप्रतिनिधी आतापर्यंत बुद्ध विहाराला भेट दिलेली नाही आणि म्हणून या ठिकाणी विहाराच्या अध्यक्ष आहेत त्यांना पहिल्यांदा आम्ही जय भीम करतो की त्यांनी महाराष्ट्र आणि देश शांत ठेवण्यासाठी जी भूमिका घेतली त्यांना असणारा आमचा या ठिकाणी जय भीम आहे की त्यांनी या विहारात झालेल्या तोडफोडीचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होऊ दिले नाहीत आज ही आमची भूमिका आहे हे आम्ही संविधानवादी आहेत या देशातला राज्यातला सामाजिक सलोखा ठेवणारे आम्ही आहेत ही घटना कुणाच्या दुसऱ्याच्या स्थळावर झाली असती आजच्या तारखेला महाराष्ट्रात काय झालं असत आम्ही तसे नाहीत आम्ही जेव्हा जेव्हा मी सांगितलं की सत्तेच्या केंद्रस्थानी येतो तेव्हा तेव्हा जाणीवपूर्वक दंगलीचं षडयंत्र केलं जातंय त्यामुळे समाज याला बळी पडणार नाही मी राज्य सरकारला आव्हान करतोय इरवी बार्टीचे समाज कल्याण अधिकारी हे ते कशातही येतात विहाराची तोडफोड झाली का नाही आले इथं का, का, का या ठिकाणी कोणी समाज कल्याणचा अधिकारी आला नाही काय या ठिकाणी आला नाही आणि म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे की तात्काळ या बुद्ध विहाराला सामाजिक न्याय विभागाकडून पाच करोड रुपये देऊन याला आधुनिक सुरक्षाच या ठिकाणी कवच करावं अशी सुद्धा राज्य सरकारकडे आम्ही मागणी करणार आहेत अतिशय रोडवरती विहार आहे सहज तो आतमध्ये घुसला तोडफोड केली या घटनेची राज्य सरकारने नोंद घेऊन पाच कोटी रुपये या विहाराला सँक्शन करून हे आधुनिक विहार झालं पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही लढा देणार आहेत आरोपीवरती आतंकवाद्याचा ए पी ऍक्ट लागला पाहिजे आरोपीवरती मोका लागला पाहिजे साधा आम्ही पोलिस स्टेशनला गेलो तर तीनशे त्रेपन आम्हाला लागते आज पोलिसांवरती गजानी हल्ला केला तरी तीनशे सात लागली नाही मनोरुग्ण ठरवण्याचा प्रयत्न करू नका तो आतंकवादी आणि त्याचा मास्टर माइंड शोधण्याचा प्रयत्न करावा असं आव्हान या माध्यमातून करतोय महाराष्ट्रातल्या तमाम अनुयायांना माझं आव्हान आहे की आरोपी अटक आहेत गुन्हे नोंद करण्यासाठी आपण लोकशाही मार्गाने आपण लढत राहू हा लढा तीव्र करू आम्ही शांत बसणार नाहीत कुणी या ठिकाणी मोहन भागवत आरे शच्चे ज्या काही देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत आणि जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा भीमा कोरेगावला हल्ला होतो जेव्हा जा जेव्हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा आमच्या बुद्ध विहारावरती हल्ला होतो या असणाऱ्या लोकांना बळ आमचा माणूस गृहमंत्री असा असल्याशिवाय ही घटना घडत नाही आणि म्हणून याद राखा होय आम्ही संयमी आहोत संविधानवादी आहोत पण शेपूट घातलेलं नाही पोलिसांच्या हाताला लागला वाचला आमच्या हाताला लागला असता तर वाचला नसता हे ऑन द रेकॉर्ड सांगतोय काय करायचे ते करून घ्या कुणालाही समाजकंटकाला आमच्या अस्मितेच्या केंद्रावर हल्ला केलेला आम्ही सहन करणार नाहीत आणि म्हणून ही दाहकता ही तीव्रता हा उद्रेक इथल्या राज्य सरकारनी गृहमंत्र्यांनी पोलिसांनी लक्षात घ्यावा आणि आरोपीला कायमस्वरूपी बाहेर येण्याचा बंदोबस्त त्या ठिकाणी आत घालण्याचा बंदोबस्त करावा ही आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे आमच्या अस्मितेच्या केंद्रावरती जर कोणी चाल करून आला याद राखा घाट आमच्याशी आम्ही कुणालाही या ठिकाणी सोडणार नाहीत आज हे विहार ज्या पद्धतीने टार्गेट झालंय ही घटना गंभीर आहे याचा आम्ही निषेध करतो आणि राज्य सरकार असंवेदनशील आहे इतरला स्थानिकचा आमदार लोकप्रतिनिधी असंवेदनशील आहे तात्काळ त्यांनी स्वतःच्या आमदार फांडातून कार्यकर्त्यावर जो उधळतो त्यातून या विहाराला निधी तात्काळ द्यावा आणि हे विहार सुरक्षित आणि भव्य कसं होईल या ठिकाणी याचा प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळात करणार आहेत आमच्या आंदोलन सुरू आहेत आम्ही सांगितलेले भूमिका जर पोलिसांनी तात्काळ घेतली तर आम्ही त्या ठिकाणी समाधानी होऊ राज्यात अनेक ठिकाणी विटंबना झालेली आहे नांदेडचं माळेगाव आहे बर्दापूर आहे आजही ते पुतळे उघडे झालेले नाहीत आमच्या विहारांना टार्गेट करणं हे असणारं निंदनीय या ठिकाणी निंदनी मात्र पोलिसांनी जी भूमिका घेतली की तात्काळ मूर्ती त्यांच्या स्वतःची लावून एक सामाजिक सलोखा ठेवण्याची जी भूमिका घेतली तीसुद्धा महत्त्वाची आहे पण या ठिकाणी आम्ही आरोपीचा आमच्या स्तरावर सुद्धा बॅकग्राऊंड काढल्याशिवाय शांत राहणार नाहीत त्याचा मास्टर माइंड कोण आहे हा शोधला पाहिजे आणि त्याला आतंकवादी घोषित करून हा विहाराची तोडफोड तोडफोड हल्ला नाही तर हा आतंकवादी हल्ला हे जाहीर करत झालं जा। तीन दिवस झाला आमदार दोन दिवस झालं कालपासून आमदार आलेले नाहीत राज्य सरकार आमच्या विचारधारेच्या विरोधातलं आहे तुम्हाला विशेष वाटेल की देशाचे पंतप्रधान आज महाराष्ट्रात आहेत आणि त्याच्या एक दिवस अगोदर हा हमला होतो याच्या मागचा उद्देश कळायला नाही पाहिजे किती तीव्र घटना आहे त्याच्यामुळं आज ह्या माध्यमातून त्यांना आम्ही आव्हान केलं आहे की कुणाचा दबाव चालणार नाही कुणाचा असणारं या ठिकाणी कसलीही भूमिका चालणार नाही आणि मला वाटतं की कुणाचा दबाव असू शकत नाही कारण दबाव टाकणाऱ्याची एवढी हिंमत नाही की आमच्या अस्मितेवरती हल्ला झाल्यावर शटिंग लावणं त्याच्यामुळे कुणीही दबाव टाकल्याचं मला वाटत नाही पण या माध्यमातून त्यांच्या लक्षात आलं नसेल आम्ही लक्षात आणून देतो की आमचा पोलीस कर्मचारी हा महाराष्ट्राचा देशाचा नागरिक आहे तो आमच्या या ठिकाणी महत्त्वाचा पार्ट आहे आणि त्याच्यावरती जीव घ्याणं हल्ला झालेला आहे गाडीवरती हल्ला झालेला आहे म्हणूनच म्हणलं नुसता तीनशे सात नाही यू ए पी ए ॲक्ट जो फक्त दलित आदिवाशांसाठी लावला जातो तो, तो याच्यावर का लागत नाही याचा आडनाव गुप्ता आहे म्हणून लागत नाही हा हिंदू आहे म्हणून लागत नाही कशामुळं लागत नाही लागला पाहिजे आणि म्हणून हा आतंकवादी हल्ला घोषित करा सगळं लागतंय त्याच्यामध्ये ही आमची या ठिकाणी मागणी तीनशे सात तर लागतोच ई व्ही ए पी अॅक्टसुद्धा लागला पाहिजे ही ही विधानसभा ही बौद्धांची विधानसभा आहे भीमसैनिकांची विधान मोठ्या संख्येत या ठिकाणी बौद्ध समाजाचे लोक राहतात तसेच या ठिकाणची जी जयंती आहे विश्रांतवाडीची ती संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे तरीसुद्धा या व्यक्तीने जो काही हल्ला करण्याची डेअरिंग केलेली आहे ती डेअरिंग बघता लक्षात घ्या आम्हाला याच्यातून कळतं आहे की राज्यात दंगली घडवणे हा प्लॅनिंग होता त्यांनी केंद्र कोणतं ठरवलं आहे ज्या ठिकाणी बहुसंख्येने भीमसैनिक राहतात ज्या ठिकाणी आक्रमक भीमसैनिक आहेत त्या केंद्राला जर टार्गेट केलं तर इथं दंगल घडते त्या हिशोबाने टार्गेट झालेलं आहे आणि हे आम्हाला पोलिसांना सांगावं लागतं हे दुर्दैव आहे हा दंगलीचा ट्रॅप होता तो ठीक आहे या अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचं काम करतायत विचारधारेचं काम करतायत त्यांनी हा देश वाचवण्याचं राज्य वाचवण्याचं काम केलं आहे नाही तर त्या ठिकाणी दुसरं कोणाचं स्थळ असतं तर आता सिच्युएशन काय असते त्याच्यामुळे हा ट्रॅप होता दंगलीचा ट्रॅप होता मनोरुग्ण येतो आजूबाजूला एक साधा गाडा तोडीत नाही कुणाच्या दुकानावर हल्ला करत नाही सरळ बुद्ध विहारात येतो बाहेरचा कॅमेरा फोडतो आतमध्ये सगळं फोडून टाकतो हे का हे दंगलीचा ट्रॅप होता आणि दंगल घडवायची होती हे विश्रांतवाडी जे आहे ते भीमसैनिकांचा बाले किल्ला आणि इथं जर काही केलं तर दंगल घडल हा प्लॅन होता पण आम्ही असणार आता सत्ताधारी होणार आहेत आम्ही दंगली करणार नाहीत आम्हाला सत्तेपासून बाजूला करण्यासाठी हा मोठा दंगलीचा प्लॅन होता आणि तो असणारा आम्ही उधळून लावलेला आहे डॉक्टर आंबेडकरांचा डॉक्टर आंबेडकरांचा